सुस्वागतम सगळ्यांना, कसे आहात? तर आज मी बनवणार आहे केळ्यांची कापं. तर त्यासाठी मी केळ्यांची सालं काढली आहेत, अशी उभीमध्ये कट करून घेतली आहे. केळी पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाही. नंतर मी त्यात घालणार आहे मसाला, हळद, गरम मसाला आणि मीठ. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक एक केळींच्या कापांना व्यवस्थित दोन्ही बाजूने मसाला मीठ लावून घेऊया व साईडला ठेवूया. आता मी एका प्लेटमध्ये घेत आहे रवा, त्यात मी घालत आहे हळदी आणि वरून तांदळाचं पीठ. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया आणि साईडला ठेवूया. आता एक एक कापांना रव्याचं आणि तांदळाचं मिश्रण दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या कापांना व्यवस्थित तांदळाचं आणि रव्याचं मिश्रण दोन्ही बाजूने लावून घेऊया. आता मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा तापला की त्यात घालूया तेल. तेल तापलं की एक एक केळीचं काप घालून घेऊया. अशा प्रकारे सगळी केळींची कापं घालून घेऊया व 5 मिनिटं झाकण ठेवूया. 5 मिनिटं झाल्यावर झाकण काढूया आणि केळींच्या कापांना परतवून घेऊया. केळीची कापं परतवल्यावर 5 मिनिटं अजून शिजवूया, म्हणजे दोन्ही बाजूने ते भाजून येतील. तर अशा प्रकारे आपली केळींची कापं तयार आहेत. कोथिंबीर घालून सर्व करूया व डाळ भातासोबत एन्जॉय करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.